सकारात्मक विचार व स्वभाव, वक्री शनिदेवांचा शुभ प्रभाव. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण कन्या राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या 13 जुलै रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहेत. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं महत्त्वपूर्ण व सर्व राशीवर मोठा प्रभाव करणारं राहील. ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कर्तव्य म्हणजे स्वतःच स्वतःवर घेतलेली जबाबदारी असते. त्याची पावती जग देत नाही. जगात तुम्हाला कोणीच देणार नाही, पण तुमचा अंतरात्मा ती स्वीकारतो. अंतरात्म्यातून स्वीकारलेली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी तुम्ही सतत सक्रिय असतात. कन्या ही पृथ्वीतत्वाची रास आहे. अचूकता टिपणारी, जपणारी, कागदाच्या कोपऱ्यासारखी व्यवस्थित घडी असलेली कन्या रास ही शब्द देखील मोजून मापून वापरते. कन्या राशीच्या जगात चूक म्हणजे गुन्हा असतो. अशा या राशीवर वक्री होणाऱ्या शनिदेवांचा प्रभाव आपण समजून घेणार आहोत. शनिदेव 138 दिवसांसाठी मीन राशीत म्हणजे जलतत्वाच्या राशीत वक्री होणार आहेत. वक्री शनिदेव कन्या राशीला नक्कीच विचारतील की तुम्ही प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवू शकाल का, की ही भीती दाखवण्याचा मार्ग झाला. कन्या राशीच्या काटेकोर नियोजनात शनिदेव गोंधळ निर्माण करतील. अनेक वेळा योगायोग घडेल, वेळा चुकतील. शनिदेव कन्या राशीला विचारात पाडतील की तुम्ही जे नियंत्रण करीत आहात त्याच्या मागे तुम्हाला असुरक्षितता वाटते का? जेव्हा कन्या राशी गोंधळात पडेल, मी तर सर्व बरोबर केलं, मग चुकीचं का घडलं? कारण शनिदेव कन्या राशीला शिकवणार आहेत की योग्य नियोजन ही बाब चांगली असते, परंतु त्या नियोजनात माणुसकी हवी, लवचिकता हवी, स्वीकार करण्याचं सामर्थ्य देखील हवं. तेव्हा कन्या राशीच्या लक्षात येईल की चुका ह्या घडत असतात, त्या माफ करणं हीच खरी अचूकता असते. कन्या राशी आता बदलेल, नियोजन करेल पण उघड्या मनाने करेल, दोष शोधेल पण न्यायाने शोधेल. स्वीकृतीमुळे ती अधिक सुंदर दिसेल. वक्री शनिदेव येतील, 138 दिवसांसाठी राहतील आणि जाताना कन्या राशीला खूप काही शिकवून जातील.
कन्या रास म्हणजे अचूकता, व्यवस्थापन, विश्लेषण याचं सुंदर संगम होय. वक्री होणारे शनिदेव तिला चुका स्वीकारणं आणि माफ करणं हे शिकवतील. कन्या राशीच्या सप्तम स्थानात विराजमान आहे आणि तिथेच ते वक्री होणार आहेत. म्हणजे त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात वक्री होणार आहेत. ज्योतिष नियमानुसार वक्री झालेल्या ग्रहाचं चेष्टाबळ वाढलेलं असतं. अर्थात या काळात शनिदेवांचं चेष्टाबळ वाढलेलं असेल. या काळात शनिदेव अनेक बाबींवर तीव्रतेने प्रभाव करतील. ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा त्याच्या प्रभावात एक प्रकारची तीव्रता येते, त्याचं बळ वाढतं, त्याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. कन्या राशीसाठी शनिदेव हे शिक्षणाचे कारक आहेत, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. तसंच संतती सुख, वैवाहिक सौख्य, व्यवसाय, नोकरी, उत्पन्नाचं साधन अशा अनेक गोष्टींवर शनिदेवांचा प्रभाव असतो. निसर्ग कुंडलीतील कर्मस्थानाचे अधिपती असल्यामुळे कर्माचं माध्यम या सर्व गोष्टी शनिदेव ठरवतात. या सर्वांचा परिणाम कन्या राशीवर होणार आहे. सप्तम स्थानात वक्री होणाऱ्या शनिदेवांची दृष्टी भाग्यस्थानावर असेल, राशीवर असेल आणि चतुर्थ स्थानावर देखील असेल. यातून काही परस्पर विरुद्ध प्रभाव कन्या राशीला प्राप्त होतील. एकीकडे सकारात्मक फळं, ज्याला आपण शुभ फळं म्हणतो, जसं भाग्यवृद्धी होणं, अनेक प्रवास घडणं, प्रवासातून लाभ होणं असे प्रभाव आहेत. कौटुंबिक आनंद प्राप्त होणं, कुटुंबातील एखाद्या जुन्या व ज्येष्ठ व्यक्तीसोबत निवांत गप्पा होणं यासारखे देखील शुभ प्रभाव आहेत. कौटुंबिक वारसाने चालत आलेल्या व्यवसायाची अधिक माहिती मिळणं, व्यक्तिमत्व सकारात्मक होणं, व्यक्तिमत्वात परिश्रम वाढणं असे देखील प्रभाव कन्या जातकांना प्राप्त होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे कन्या जातकांना आपलं जुनं घर, जुन्या वस्तू यांची एक ओढ वाटेल. आपल्या घराचं नवीनीकरण करणं ही एक नैसर्गिक कन्सेप्ट असते, जिचा प्रत्येक व्यक्ती विचार करतो. मात्र या काळात कन्या जातक जुनं घर, जुन्या वस्तू, जुने कपडे या गोष्टींची अधिक काळजी घेतील, किंबहुना त्या वस्तूंच्या आठवणीत देखील हरवतील. अशी सर्व शुभ फळं असली तरी कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना या काळात अभ्यास थोडा अधिक करावा लागेल. अभ्यास करताना अडथळे निर्माण होतील, त्यामुळे तुम्हाला अभ्यासासाठी नेहमीपेक्षा थोडा अधिक वेळ काढावा लागेल. जे कन्या जातक फार्मसी क्षेत्रात आहे, इंजिनिअरिंग क्षेत्रात आहे, त्यांना शुभ फळं नक्कीच प्राप्त होतील. स्पर्धा परीक्षेत तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहे, कारण कन्या राशीच्या षष्ठात राहू ग्रह विराजमान आहे आणि तो देखील शनिदेवांच्या लाडक्या व मूळ त्रिकोण असलेल्या कुंभ राशीत विराजमान आहे. वक्री होणाऱ्या शनिदेवांचा प्रवास राहूकडे असेल. म्हणजे असं अनेक वेळा म्हणतात की ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा तो मागील राशीकडे जायला निघतो. त्यानुसार शनिदेवांचा प्रवास राहूकडे असेल, त्यामुळे एक सकारात्मक प्रभाव तुम्हाला असा देखील प्राप्त होईल की स्पर्धा परीक्षा जी अत्यंत कठीण असते त्यात यश प्राप्त करण्याची संधी तुम्हाला मिळेल.
एखादं कठीण ध्येय, कठीण उद्देश जे अशक्य वाटत होतं, हे होणार नाही अशा भावना कन्या जातकांच्या मनात होत्या, तशा घटना अचानक घडतील आणि त्या कन्या जातकांसाठी आनंददायक असतील. वक्री असणारे शनिदेव मधल्या काळात नोकरीत अडकलेले प्रमोशन देखील प्राप्त करून देतील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र कर्ज सहज मिळतंय म्हणून कधीच घेऊ नये. अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा. या काळात गुरुदेव अतिचार गतीत असतील. मंगळ शनी षडाष्टक योगात असतील, त्याचे देखील कुठेतरी दुष्प्रभाव कन्या जातकांवर होणार आहे. कन्या राशीसाठी शनिदेव जरी कारक असले तरी गुरु आणि मंगळ हे अकारक आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे आपल्यावर एकट्या ग्रहाचा प्रभाव कधीच होत नसतो, तर सर्व ग्रहांचा एकत्रित प्रभाव होत असतो. याशिवाय सामूहिक भाग्य या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या अतिचार गतीचा आपल्याला विचार करावा लागेल. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती, युद्धजन्य स्थिती, मोठे अपघात अशा गोष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही बाब आम्ही 2024 पासून सांगतोय की येणारा काळ हा असा असणार आहे, म्हणून आपल्याला त्या दृष्टीने काळजी घेणं आवश्यक आहे. याशिवाय आपण या आपल्या चॅनलवर सामूहिक मंत्रजाप करण्यासाठी 146 गायत्री मंत्र सुरू केले. जसं सामूहिक भाग्य महत्त्वाचं असतं तसंच सामूहिक मंत्रजाप देखील महत्त्वाचा असतो आणि त्याचा प्रभाव हा अखिल मानवजातीच्या सुखासाठी होईल. याशिवाय कन्या जातकांसाठी आपण काही वैयक्तिक उपाय देत आहोत, ते या काळात नक्की करा, जेणेकरून येणारा काळ तुमच्यासाठी आनंदाचा राहील. तुम्ही नेमके कोणते उपाय करीत आहात ते कमेंटमध्ये लिहा. त्याहीपेक्षा जे आपण 146 मंत्र देत आहोत रोजचा गायत्री मंत्र, त्याचा जाप आपण करत असल्यास तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण हा सामूहिक मंत्र जाप खूप मोठ्या प्रमाणावर केला जात आहे आणि त्याचा खूप मोठा सकारात्मक प्रभाव संपूर्ण समाजावर निश्चितपणे होईल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राज राशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र अत्यंत प्रभावी उपाय ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकतात.
रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्या. कुत्र्याने जर पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत असं समजा. कुत्रा जर वास घेऊन पुढे निघून गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहेत. त्यामुळे मंत्र जाप वाढवावे. त्यानुसार कन्या राशीसाठी ओम भ्राम कालभैरवाय फट हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच कालभैरव यांना दही आणि गूळ या गोष्टीचा नैवेद्य दाखवा. दिलेल्या मंत्राचा 11 वेळा जाप करा. या सर्व उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते अवश्य करा. अशा प्रकारे शनिदेवांचं कन्या राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.